सोलापुरातील जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूतांचा पुणे पोलीस आयुक्तांच्या हस्ते सन्मान. प्रतिनिधी, इंडियन ह्युमन राईट्स काउन्सिल यांच्या वतीने पुण्यातील गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्स या ठिकाणी दिनांक 27 जुलै रोजी सोलापुरातील जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी सुमारे 100पेक्षा जास्त आरोपींना जन्मठेपेची शिक्षा तर दोन आरोपींना फाशीच्या शिक्षा मिळवून 100पेक्षा जास्त कुटुंबांना न्याय मिळवून दिल्याने त्यांचा विशेष सत्कार आणि सन्मान पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमास माजी जिल्हा व सत्र न्यायाधीश आंबेकर आणि पुण्यातील प्रसिद्ध फौजदारी वकील ॲडव्होकेट जैन एस के वांची सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. सदर सत्काराच्या कार्यक्रमानंतर नवीन होऊ घातलेल्या कायद्यांवर म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम व तिन्ही विषयांवर चर्चासत्राचे देखील आयोजन आयोजकांच्या वतीने करण्यात आले होते. सदर चर्चासत्रामध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोलीस प्रशासनाची बाजू सदर नवीन कायद्याला अनुसरून मांडली, तर सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांनी सरकार पक्षाच्या वतीने नवीन कायद्याला अनुसरून सरकार पक्षाची आणि सरकारी वकिलांनी भूमिका मांडली, तर पुण्याचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट एस के जैन यांनी आरोपींच्या वतीने सदर नवीन कायद्याला अनुसरून त्यांची भूमिका मांडली. त्याचबरोबर निवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश आंबेकर यांनी न्यायाधीशांच्या भूमिकेतून सदर नवीन होऊ घातलेल्या कायद्यासंदर्भात आपली भूमिका मांडली. सदर चर्चासत्रानंतर प्रश्न उत्तराचा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमास उपस्थित जनसमुदायातून आणि वकील वर्गातून सदर नवीन कायद्यास आणि सद्य वस्तुस्थितीला आणि परिस्थितीला अनुसरून त्यांच्या मनात असलेल्या शंकांबद्दल सर्व पॅनल सदस्यांच्या वतीने विविध स्वरूपाचे प्रश्न विचारण्यात आले आणि त्यांची उत्तरे तत्परतेने संबंधित पॅनलिस्ट यांनी दिली. सदर कार्यक्रमाचे आयोजन इंडियन ह्युमन राईट्स काउन्सिल यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले होते. सदर कार्यक्रमाचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट आशिष सोनवणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सदर कार्यक्रमास पुणे अधिवक्ता परिषदेचे सर्व पदाधिकारी तसेच धर्मजागरण विधी विभागाचे सर्व पदाधिकारी आणि पुण्यातील वकील वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली, तर कार्यक्रमाची सांगता ही वंदे मातरमने झाली.